लोकसभा निवडणूक पार पडली. निवडणूक पार पडत असताना 4 तारखेला 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी देखील पार पडली आणि आज पण narendramodi हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. 2014 आणि 2019ला जर आपण पाहिलं तर भाजपा स्वबळावर सत्तेमध्ये होतं, मात्र 2024ला मित्रपक्षांच्या मदतीनं अबकी बार एनडीए सरकार म्हणत हा शपथविधी जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर narendramodi हे एकमेव नेते असणार आहेत जे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. मात्र दोन्ही कार्यकाळांचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर पंडित जवाहरलाल नेहरू हे सलग 3 टर्म स्वबळावर आणि लोकप्रियतेच्या जोरावर जे आहे ते पंतप्रधान राहिले होते. नरेंद्र मोदींच्या बाबतीत मात्र narendramodi हे 2 वेळा स्वबळावर सत्तेत आले, मात्र तिसऱ्या वेळेस आता मित्रपक्षांच्या मदतीने एनडीएचं सरकार जे आहे ते स्थापन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामधून साधारणतः मंत्रिपदासाठी प्रमुख नेते जे आहेत त्यांची नावं चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. देशपातळीवर अनेक प्रमुख चेहरे जे आहेत ते आज मंत्रिपदाची नरेंद्र मोदींसमवेत शपथ घेऊ शकतात असं देखील बोललं जाते. नेमकं कोणाला मंत्रिपदाची संधी जी आहे ती मिळू शकते किंवा आतापर्यंत पीएमओ ऑफिसमधून अर्थात पंतप्रधान कार्यालयामधून मंत्रिपदासाठी नेमका कोणाला फोन गेलेला आहे, या सगळ्याबाबतची चर्चा, या सगळ्याबाबतचा उहापोह जो आहे तो आपण या लाईव्ह च्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्रामधून जर आपण पहिल्यांदा पाहिलं तर महाराष्ट्रामधून नितीन गडकरी यांना अर्थातच पीएमओ ऑफिसमधून फोन गेलेला आहे. नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीमधलं वजनदार नाव आहे. राष्ट्रीय अध्यक्षपद देखील भारतीय जनता पार्टीचं त्यांनी भूषवलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुशीत आणि कुशीत घडलेला चेहरा, लहानपणापासूनचा संघाचा स्वयंसेवक म्हणून नितीनराव गडकरी यांची ओळख आहे. राष्ट्रीय पातळीवर आपल्या कामाची छाप पाडणारा नेता अशी देखील नितीन गडकरी यांची ओळख आहे. रस्ते विकासामध्ये नितीनराव गडकरी यांचं मोठं योगदान आहे आणि त्यातूनच नितीन गडकरी हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते आणि त्यांच्या गळ्यात पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मंत्रिपदाची माळ जी आहे ती टाकली जाऊ शकते. याबरोबर दुसरं नाव आहे पियुष गोयल यांचं. पियुष गोयल हे अनेक वर्ष राज्यसभेचे खासदार होते, महाराष्ट्रातूनच ते राज्यसभेवर निवडून गेले होते. यावेळी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून पियुष गोयल हे 1 लाखाहून अधिक मतांचं मताधिक्य घेऊन विजयी झालेले आहेत. भूषण पाटील जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांचा पियुष गोयल यांनी पराभव केलेला आहे. नरेंद्र मोदींचे निकटवर्तीय अशी पियुष गोयल यांची ओळख आहे आणि पियुष गोयल यांनी अनेक महत्त्वाच्या खात्यांवर, अगदी वस्त्रोद्योग खाता असेल किंवा अर्थ खाता असेल, अशा प्रमुख खात्यांची जबाबदारी मोदी सरकारच्या दोन्ही कार्यकाळामध्ये पाहिलेली आहे. पुन्हा एकदा पियुष गोयल यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ जी आहे ती पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. याबरोबर खानदेशातलं जे नाव आहे रक्षाताई खडसे यांचं, रक्षा खडसे या भाजपाचे वाढवण्यामध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे ते काही काळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असणाऱ्या नाथाभाऊ खडसे, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते असणाऱ्या एकनाथ खडसेंच्या स्नुषा आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून त्या सलग 3 वेळा निवडून आलेल्या आहेत आणि त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा भाजपाकडून मंत्रिपदाची माळ जी आहे ती टाकली जाणार आहे. याबरोबर अनपेक्षित असं एक नाव जे आहे ते आहे पुण्याचे पहिल्या टर्ममध्ये खासदार झालेल्या मुरलीधर मोहोळ यांचं. गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, पुणे शहराचा महापौर, आता खासदार आणि पहिल्याच टर्ममध्ये केंद्रीय मंत्रिपदी मुरलीधर मोहोळ यांची ओळख राहिलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये अण्णा या नावाने मुरलीधर मोहोळ जे आहेत ते ओळखले जातात. कार्यकर्त्यांचा नेता, सर्वसामान्यांचा चेहरा अशी मुरलीधर मोहोळ यांची ओळख आहे. कुस्तीच्या मैदानातून सुरू झालेला मुरली अण्णांचा प्रवास जो आहे तो संसदेमध्ये जाऊन धडकलेला आहे आणि पहिल्याच टर्ममध्ये मुरलीधर मोहोळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनाही पीएमओ ऑफिसमधून फोन जो आहे तो फोन आला असल्याचं पाहायला मिळतंय. devendrafadnavis जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचे निकटवर्तीय अशी मुरलीधर मोहोळ यांची ओळख आहे. सध्या महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे जे आहेत ते सरचिटणीस म्हणून देखील मुरलीधर मोहोळ यांनी काम पाहिलेलं आहे आणि आता त्यांची थेट केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा चेहरा म्हणून मुरलीधर मोहोळ यांना संधी मिळू शकते असं बोललं जात आहे आणि त्यातूनच मुरलीधर मोहोळ यांना पंतप्रधान कार्यालयातून जो आहे तो फोन देखील केला असल्याची माहिती आपल्याला मिळते. आज सकाळी 10 वाजल्यापासून मुरलीधर मोहोळ जे आहेत ते पीएम हाऊसमध्ये जे आहे ते आपल्याला पंतप्रधानांच्या निवासस्थानी असल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय जर महाराष्ट्रामधून आपण पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेकडून प्रतापराव जाधव जे 4 वेळा सलग खासदार म्हणून विजयी झालेले आहेत त्यांना मंत्रिपदासाठी फोन गेलेला आहे आणि ते मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यामध्ये भाजपा आणि मित्रपक्षांमध्ये अनेक प्रमुख दावेदार जरी असले, प्रमुख चेहरे जरी मंत्रिपदामध्ये असले तरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र वेट अँड वॉच ची भूमिका घ्यावी लागत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण अद्यापपर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना जो आहे तो मंत्रिपदासाठी फोन कॉल गेलेला नाहीये पीएमओ ऑफिसमधून. प्रफुल्ल पटेल यांचं नाव हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार म्हणून घेतलं जात आहे आणि प्रफुल्ल पटेल हेच मंत्रिपदाची शपथ घेतील असं साधारणतः चित्र पाहायला मिळत होतं. सुनील तटकरे हे जरी राष्ट्रवादीचे एकमेव खासदार निवडून आलेले असले तरी प्रफुल्ल पटेल यांचा दिल्लीतला असणारा अनुभव, प्रफुल्ल पटेलांचा दिल्लीतलं वजन या सगळ्यामुळे प्रफुल्ल पटेलांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ जी आहे ती टाकली जाऊ शकते आणि त्या अनुषंगानं प्रफुल्ल पटेल हे मंत्रिपदाची शपथ घेतील असं बोललं जात होतं. मात्र अजूनपर्यंत प्रफुल्ल पटेल यांना कुठलाही फोन कॉल जो आहे तो आलेला नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरकारमधल्या सहभागाविषयीची जी आहे त्याबाबतची साशंकता निर्माण असल्याचं पाहायला मिळतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे सुनील तटकरेंच्या नवी दिल्लीतील निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि नवी दिल्लीतील निवासस्थानी जे आहे ते साधारणतः 1 तासाहून अधिक वेळ झालेला आहे. त्यांची खलबतं जी आहे ती खलबतं सुरू आहे. devendrafadnavis हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मनधरणी तर करत नाहीयेत ना, असा सवाल जो आहे, असा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. याखेरीज जर आपण पाहिलं, महाराष्ट्रामधले अनेक प्रबळ चेहरे जे आहेत, प्रमुख दावेदार, हे सगळे शिलेदार जे आहेत ते मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा असणार आहेत. रामदास आठवले यांना देखील केंद्रीय मंत्रिपदाची संधी जी आहे ती मिळणार आहे. सलग तिसऱ्यांदा रामदास आठवले हे मंत्रिपदाची संधी घेणार आहेत. Republican Party of India Athawale गटानं शिर्डी लोकसभेची जागा जी आहे ती जागा मागितली होती, मात्र ती जागा शिंदेच्या शिवसेनेला गेल्यानं सदाशिवराव लोखंडे हे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली. मात्र भाऊसाहेब वाकचौरे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांनी सदाशिव लोखंडेंचा पराभव केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ही जागा न दिल्यामुळं काही जे नाराज असलेले Republican Party of India Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी रामदास आठवले यांना केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद मिळावं असं इच्छा व्यक्त केली होती. आम्हाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद दिलं जावं अशी इच्छा देखील रामदास आठवले यांनी स्वतः पुण्यातील VVIP circuit house या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देखील बोलून दाखवले होते आणि त्यातून आता सलग तिसऱ्यांदा रामदास आठवले यांचं नाव जे आहे ते मंत्रिपदासाठी घेतलं जात आहे. कदाचित मोदी सरकारच्या दोन्ही कार्यकाळामध्ये म्हणजे 14 आणि 19 मध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्रीपद रामदास आठवले यांनी सांभाळलेलं आहे. याच खात्याची कॅबिनेट खात्याची जबाबदारी जी आहे म्हणजे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री म्हणून रामदास आठवले यांच्या गळ्यामध्ये माळ घातली जाऊ शकते. राज्यामध्ये सुद्धा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. रामदास आठवले शिर्डी लोकसभेतून विजयी देखील या अगोदर झाले होते. सध्या ते राज्यसभेचे खासदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि महाराष्ट्रामधले हे प्रमुख शिलेदार जे आहेत ते आज मंत्रिपदाची शपथ घेताना पाहायला मिळणार आहेत. NDA सरकारमध्ये प्रमुख किंगमेकरच्या भूमिकेत असणारे जे दोन पक्ष आहेत, JDU आणि TDP, ज्यांच्या म्हणजेच जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पार्टी यांना देखील दोन मंत्रिपदं जी आहेत ती मिळणार असल्याचं पाहायला मिळतंय. आणि यापैकी म्हणजे दोन मंत्रिपदं जी आहेत ती प्रत्येकी दोन याप्रमाणे चार मंत्रिपदं जी आहेत ती JDU आणि TDP ला देखील मिळणार असल्याचं पाहायला मिळतंय. याबरोबर अनुप्रिया सिंग यांच्या अपना दल पार्टीला एक मंत्रिपद जे आहे ते मिळणार असल्याचं पाहायला मिळतंय. आत्ताची एक ब्रेकिंग आपण या निमित्तानं पाहतोय. सुनील तटकरे यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी जी आहे ती राजकीय घडामोडींना वेग आला असल्याचं पाहायला मिळतंय आणि मागच्या 1 ते 1.5 तासापासून जी बैठक सुरू होती ती बैठक सुरू असतानाच devendrafadnavis हे आता सुनील तटकरे यांच्या निवासस्थानाहून निघालेले आहेत. अजित पवारांच्या गटाला जो आहे तो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जो आहे तो मंत्रिपदासाठी कुठलाही फोन आलेला नाहीये आणि त्यातूनच ही गुफ्तगू जी आहे, ही खलबत जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ajitpawar गटाची समजूत काढण्याचा devendrafadnaviसांकडून प्रयत्न सुरू आहे का असं आता बोललं जात आहे. अनेक नेते मंत्रिपदासाठी इच्छुक असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना नांदेडमधून पुन्हा एकदा विजय मिळाला असता तर राज्यसभेचे खासदार असणारे महाराष्ट्रातलं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली असती असं देखील बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांना जर बीडमधून विजय संपादन करता आला असता तर पंकजा मुंडे या देखील केंद्रीय मंत्री आपल्याला दिसल्या असत्या. सलग 6 वेळा, सलग 5 वेळा जालना लोकसभेतून विजयी झालेल्या आणि सहाव्यांदा विजयी षटकार करण्याच्या तयारीमध्ये असलेल्या रावसाहेब पाटील दानवे यांना देखील कल्याण काळे यांच्याकडून पराभूत व्हावं लागलं. जर रावसाहेब पाटील दानवे हे सहाव्यांदा विजयी झाले असते तर ते देखील मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसले असते. कॅबिनेट खात्याची जबाबदारी कदाचित रावसाहेब पाटील दानवे यांना मिळाली असती. 2014 मध्ये 9 महिन्यासाठी रावसाहेब पाटील दानवे यांनी अन्न व ग्राहक संरक्षण राज्यमंत्री पदाची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी सांभाळलेली आहे आणि त्यानंतर 2019 पासून रावसाहेब पाटील दानवे हे केंद्रामध्ये केंद्रीय रेल्वे खनिकर्म कोळसा खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार पाहिलेला आहे. आता मात्र रावसाहेब पाटील दानवे यांना विजय संपादन न करता आल्यामुळं रावसाहेब पाटील दानवे यांची कॅबिनेट मंत्रिपदाची संधी जी आहे ती हुकला असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये साधारणतः 50 ते 55 मंत्री जे आहेत ते असतील आणि 20 ते 25 मंत्री हे कॅबिनेट मंत्रिपदाची तर 25 ते 30 मंत्री जे आहेत ते राज्यसभेची राज्यमंत्रीपदाची शपथ घेतील असं देखील बोललं जात असल्याचं पाहायला मिळतंय. 7:15 वाजता राष्ट्रपती भवनामध्ये हा शपथविधी समारोह जो आहे तो संपन्न होणार आहे. त्या अगोदर राजघाटावर जात महात्मा गांधींच्या स्मृतीस्थळी narendramodi यांनी अभिवादन केलेलं आहे. तर सदैव अटल या अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळी जात देखील अटल बिहारी वाजपेयी यांना narendramodi यांनी अभिवादन केलेलं आहे. निकाल लागताच narendramodi हे लालकृष्ण अडवाणी यांच्या निवासस्थानी जात त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांची भेट देखील घेतली होती. त्यानंतर आज narendramodi हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आज साधारणतः 7:15 वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाची तर मंत्र्यांना जी आहे ती पद व गोपनीयतेची शपथ देणार आहेत. 7:15 वाजता मोदी सरकारचा शपथविधी जो आहे, एनडीए सरकारचा शपथविधी जो आहे तो राष्ट्रपती भवनावर पार पडणार आहे आणि आजपासून मोदी 3.0 ची सुरुवात जी आहे ती होणार आहे. या सगळ्या बाबतच्या शपथविधीबाबतच्या अपडेट जे आहेत त्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.